अरे बापरे, मेवणी बाईचा. हॅलो, बोला ना मेवणी बाई.
हॅलो हॅलो.
हा बोला म्हणलं मेवणी बाई.
काय करता हो दाजी?
अरे काय बसलो निवांत. तू?
काहून निवांत? काम धंदे करा ना काही.
कामधंदे काय करते आता? कामधंदे करायला एक तर तुपल्या बहिणीच्या लग्नाची वक्ती तुपल्या मायाने आड घातली होती, माझ्या बहिणीला पन्नास तोळे सोनं घाला. आणि मग हा घातलं होतं ना, तुला माहित नाही का?
मग घातलं काय?
पन्नास तोळे सोनं घातलं होतं, नव्हतं वावर त्याला इकून टाकलं.
हो. काय दाजी, तुम्ही चटमारे निघाले. माझ्या बहिणीला कुठं नेलता आज खत टाकायला?
हा हा, आता दुसरीच वावरात खत टाकायला जातो आम्ही बी मग.
दिसले होते मला, व्हिडिओ काढले होते तुम्ही.
हा तर मग ते आहे ना, आता आम्ही उधाडी वावर घेतो खत टाकायला.
हो का?
हा घरचं दोन एकर वावर होतं, ते तुपल्या बहिणीच्या गळ्यात अं, ते सोनं घालायचं त्यासाठी इकून टाकलं.
हं, आणि ते सोनं घालून खत टाकायला नेता होय?
आता मला काय माहीत, तुपली माय म्हणी माय पोरीला इतकं तोळे सोनं घाला. आता पहिलेच माझ्याकडे दोन एकर वावर होतं, त्याचं होतं नव्हतं, सोनं घालून दिलं ना. आता काय मग चालले लोकांची वावर उधाडी घेऊन सनी खत टाकणं, काही निंदणं, काही खुरपणं.
लय चालक निघाले दाजी तुम्ही. लय फसवणूक फसवणूक केली माझी.
नाही नाही.
सोन्यासारखी बहीण वावरात नेता तुम्ही खत टाकायला.
अव तुझ्या सोन्यासारखी बहीण नव्हती, त्या बहिणीला सोन्यासारखं करणं होतं म्हणून सोनं करून दिलं तिच्या अंगावर. आता बसा बोंबलत.
हम्म.
त्याच्यासाठी सांगत होतो, ले सोन्याची मागणी करू नका, ले सोन्याची मागणी करा, पण तुपल्या मायाला तर कुठं लगी, तुपल्या मायाला तर लय किडा. माया पोरीच्या अंगावर इतके तोळे घाला, तितके तोळे घाला, माया पोरीला शेतात नेऊन जाऊ देणार नाही. म्हणलं नका जाऊ देत नाही बाबा माया शेतात नाही, मग दुसऱ्या शेतात जाऊ दे ना. आता बरं राहिलं का?
पण हे बरोबर नाही केलं तुम्ही, चुकीचं केलं दाजी.
नाही नाही, चुकीचं काहीच नाही त्याच्यात. जे केलं ते बरोबर केलं. आम्ही आम्ही असेच मग बरोबर अं, तुम्ही जसे आम्ही तसे होतो ना मग.
हो, गेले नाही का पंढरपूरला पैदल दिंडीमध्ये?
अरे कुठं पंढरपूरला जाते, इथं खाय प्यायची वांदी झाली मग प्लेन पंढरपूरला कुठं जाते? इथं पोराची ट्युशन फी भरायची, पोराला शाळा जायची, बसची फी भरायची.
अहो, दिंडीत खायला भेटते ना, सकाळी चहा नाश्ता, दुपारी जेवण, लय भारी असते.
अहो खायला खायला भेटतं, पण इथं पोरं मग आपली बॉम्ब लावणी होती ना. मी बम पंढरपूरला गेल्यावर खाय प्यायला कोण देईन लेकरायला?
काही होत नाही, तुम्ही जाऊ, तुम्ही घरी राहून त्याच्या डोळ्याला वैताग आणता ना. तुम्ही एक महिना पंढरपूरला जा, कसे पोरं कामाला लागतात.
आता पंढरपूर दोन दिवसात वापिस येणार आहे. एक महिना तिथे का काही खरगाटे भांडे घासायला जाऊ का पत्रवाळ्या उचलायला जाऊ मी?
जून महिन्यात जायचं असतं ना हो, आता जून महिना संपत आला तेव्हा जायचं असतं दाजी.
नाही, आता पुढल्या वर्षी आपण दोघंच जाऊ जोडी ना, बरं का?
मी नाही येत.
काऊन?
आपली इनोवा कार घेऊन जाऊ मग. मी अशी नाही येत पैदल गिलदल.
हा हा तुपली येईन मग कशाला, आपली बुलेट नेऊ ना काळी.
पाणी येते ना कार मध्ये, कसं पाणी नाही लागत.
अहो बुलेटवर डा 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 इथून बुलेट काढते डायरेक्ट लगे पंढरपूरच.
तुम्ही काय करा, एक गाडी काढा आता.
हा हा
ते माझ्या बहिणीला एवढं सोनं करून दिलंच ना.
हा मग ते मोडून सनी गाडी घेतो, मग त्याला काय लागतंय?
<laughs> ते मोडून नका घेऊ, माझी बहीण तुम्हाला हाकलून देईन घरातून.
मग
एक गाडी काढा आपल्याला.
अहो घरातून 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 काय आखलं नाही, घर पहिलंच आमचं भाड्याचं होतं, ते आता त्या बोना बी काढून दिले. आता दुसरेच पत्र ठोकले आपले दोन चार पत्र, त्याच्यात राहिलं, घर कुठं राहिलं?
पहिले तर लय मोठा बंगला दाखवला होता तुम्ही लग्नाच्या वेळेस, सातबाराही दाखवला होता, कोणाचा होता तो चोरून आणलेला.
अहो ते लगन जमत हा ते लगन जमत नव्हतं म्हणून दाखवलं जाय. मी बी तुम्ही किती भारी, मग आम्ही तुमची भरता भारी ना.
तुमच्यावर ना केस करून ठोकावं वाटते, पण आता काय माझी बहीण आणि माझ्या बहिणीचे लेकरं पाहून जीव येते, नाही तर तुमच्यासारखा चाबरा माणूस अख्ख्या बुलढाणा जिल्ह्यात नाही बाप्पा.
हा हा. अरे तुम्हाला तर लय लागत होती ना, मालदार जावई लागत होता, जावायच्या घरी मोठा बंगला लागत होता.
हो तर आले तुमचे सूट बूट घालून, तसे लोकांचे घालून आलते का काय बुट बिट मस्त.
हम्म. लोका पुन्हा उजूक.
भलच पाहुणा लय शायनिंग मारू राहिला, लयच मोठा घरचा दिसतो.
हा पुन्हा उजूक तुमचं म्हणणं होतं लय मोठी शेती पाहिजे, पोरगी शेतात जाणार नाही, मग तिला का तिथे बाथरूम बांधून.
अरे दोन एकर शेती, लय मोठी शेती म्हणत होती लागे तुम्ही तर.
मग ती इकली ना आणि सोनं करून दिलं.
दोन तोडे दोन तोड्याचा हार नाही झाला तुमची शेती विकून.
आव येडी काय, आमच्या शेतीचं नान नको करू. दोन एकरामध्ये का पार आईस करू आणि अजून बिलन पाच वर्ष बसून घरी बसून खात ती बहीण आत्ताशी कुठं कामाला लागली.
हो.
<laughs>
काय सट्टा खट्टा नेला लोकांच्या वावरात माझ्या बहीणला.
हा मग आता ते पैसे झाले ना आमच्या जवळचे, मग आता चाललं आपल्या लोकांच्या कामाला जायचं आणि खायचं, लोकांच्या कामाला जायचं आणि खायचं. अशाच लायकीची आहे ना तुम्ही. लय नाटकं करत होते ना, मै बहीण अशीन मै बहीण तशीन, घ्या शेंदूर राताला उंचणी कपाळाला.
आता माया बहिणीला नेऊन नेऊ पैसे जमा करा आणि आपल्याला आपण गणपतीच्या वेळेस फिरायला जाऊ आपण पुण्याला.
बर बर बर, जाऊ ना जाऊ ना, तिला सांगून देतो चांगलं. रोज दादा म्हणा रोज उधाडे वावर घ्यायचा गप्पा गप.
हो. तिला सांगू नका.
नाही
<laughs> ती कायला सांगतो, ते येणारच नाही ना वावरात.
बरं राहिलं. हा ती वहीन आहे ना. जाऊ दे मग.
हम्म जमा करू म्हणा आपण पैसे.
हा हा असं सांगू आपण तिला, खोटं खोटं बोलू आहे ना.
हा आणि बचत गट काढू म्हणा आणि एक मॅडमच्या अकाउंट मध्ये टाकायला लागते म्हणा आणि इकडे टाकून देत जा.
बर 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 बर, मी तुपल्याकडे द्या पाठवू ना.
हो.
हा तू काय करू राहिली?
मी आता चहा पिली, भांडे घासले, आता बसले
हा तुपलं बरं आहे बा, तुपला नवरा नोकरीला आहे, टेन्शन नाही.
इंस्टाग्रामवर व्हिडिओ पाहत.
हा तुला तेवढंच उद्दा आहे, दुसरं काय उद्दा आहे टवळे? काही काम धंदा करत जा, एवढं तेवढं गॅस पुरते पैसे कमवून आणत जा.
नाही, मी नाही भाऊ या सोन्याच्या आणि वावराच्या नांदी लागत. मी मस्त ऐश करतो. माझ्या नवरा ड्युटीला जाते सकाळी एम I D C, संध्याकाळी मस्त जेवतो आम्ही, खावतो, झोपून राहतो.
हा हा चांगलं आहे भाऊ तुमचं, नवरा का जातो ड्युटीला.
वावराच्या आणि फावराच्या नांदी नाही लागत बाप्पा, आमच्याच्यानं होत बी नाही आणि काही येत नाही आम्हाला त्या वावरात.
नाही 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 नाही. हा नाही बरोबर आहे बरोबर आहे. पंधरा हजार रुपयात का रे तुला डोकं खराब झालं का? शेतकरी सांगा जा.
पंधरा कायले, ओट्या मारलं की तीस हजार रुपये येते ना.
अहो तीस हजार येते का रातच्या बी गेल्यावर?
मग नाही, ओट्या सकाळपासून जायचं, आठ घंटे ड्युटी असते तर पंधरा घंटे करायची, सोळा घंटे करायची.
हा हा तुला तर काही करायचं काम नाही ना, फुकटच करू राहील ना नवऱ्या जीवावर.
हा मी तर काय, मी मस्त ब्युटी पार्लर मध्ये जातो मस्त.
हा तू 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 एक काम कर, ब्युटी पार्लर मध्ये जा जा आणि तिकडे मेकअपला थापा जा आणि संध्याकाळी घरी या जा आणि झोपून राहा जा बरं का. आणि तू पण नको.
माझ्या बहिणीसारखा किडा नव्हता भो. माझी बहीण लागे मोठी शेतकरीच पाहिजे, शेतकरीच पाहिजे म्हणा. आता शेतकऱ्या खत टाकायला जाते.
अहो आव
आजच व्हिडिओ पाहिला मी ना बन होती.
अहो अहो आम्ही जर कधी नाही पिकवलं तर काय खाशील रताळ कंपनीत जाऊन? हा मग हा उग
नाही हो, ते तुमचं बरोबर आहे, पण माझ्या बहिणीलाच काहून शेतकरी पाहिजे होता? दुसऱ्या बहिणी होत्या ना लागून तेवढ्या देश देशामध्ये, पण इलेच माझ्या बहिणीला लय किडा होता.
उगन उग उग उगन उगन माय शेतकरी म्हणत्या तर फुकट नाही होत ते. हा आमच्याच भरोश्यावर तुम्ही जगता हे ध्यानात ठेवी.
हम्म.
उद्या मग हा
हो दाजी, एक पोतं पाठवून देता का बाजरीचं यावर्षी?
हा आली का आली का बाजरीच्या पोत्यावर? फुकट नाही भेटणार, पैसे लागन त्याला बी.
आता देऊ ना, किस्तीवर देऊ ना, शंभर शंभर रुपये बाजरत जाईन ना मी तुम्हाला.
नको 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 शंभर शंभर नाही, इथं पाच हजार रुपये क्विंटल चालू आहे आता ज्वारी बाजरी नाही.
काही सांगू नका.
हा काही सांगू नका म्हणजे फुकट येतं कधी.
सव्वीसशे सत्तावीसशे रुपये तर गहू चालू आहे, तुमची बाजरी पंधराशे सोळाशे न कोण खाते हो?
बरं ठेव फोन. अय हा ठेव फोन. इथं ते बुवा आला मालक वावर आला, टाकू दे आमला ते म्हणून इथं कुशाल बसले.
हो, जा जा जा, पळा पळा पळा.
हा ठेव ठेव ठेव.